ganeshotsav साधारण आठवडाभरावर येऊन ठेपलेला आहे आणि त्यामुळे चिंचपोकळीच्या चिंतामणी गणपती बाप्पाचा आगमन सोहळा उत्साहात पार पडला. बाप्पाची पहिली झलक पाहण्यासाठी भाविकांनी अलोट गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. तर चिंतामणीसह मोठ्या मंडळांच्या गणपतींचं आगमन आज मोठ्या उत्साहात पार पडलं. दरम्यान आज लालबाग परळ परिसरातून जवळपास 200 मूर्त्या मंडपाकडे रवाना झाल्या. नरे पार्क येथील परेलचा राजाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आगमन सोहळा संपन्न झाला. त्याची दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे चिंतामणीचं आगमन, दुसरीकडे परळच्या राजाचं आगमन. दोन दृश्य आपण पाहतोय. खरं तर ganeshotsav आणि त्या आधीचा काही काळ म्हणजे मुंबईकरांची, Mumbai मध्ये असलेल्या गणेश भक्तांची मोठी गर्दी आपल्याला या परिसरात पाहायला मिळत असते. विशेषतः लालबाग परळचा परिसर आणि तीच दृश्य आपण पाहतोय. चिंतामणीच्या आगमनासाठी झालेली अलोट गर्दी, परळच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी जमलेले भाविक, हे दोन्ही दृश्य आपण Pudhari न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर या क्षणाला पाहतोय.
परळच्या राजाची सध्या परळच्या राजाचा जो आगमन सोहळा आहे तो सुरू झालेला आहे. जवळपास यंदाचं त्यांचं 79 वर्ष आहे आणि अनेक कार्यकर्ते सध्या इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. जवळपास हजारो कार्यकर्ते त्यांचा आगमन सोहळा सुरू झालेला आहे आणि अनेक लोक इथे आगमन सोहळा दरवर्षी इथे याच प्रमाणात गर्दी होत असते. सध्या त्यांची मूर्ती ही श्रीरामाची मूर्ती आहे आणि इथे आपण जर पाहिलं तर त्यांचा मंडपमध्ये देखील यंदाचे श्रीराम देखील बनलेलं आहे. यंदाच्या वर्षी त्यांचं 79 वर्ष आहे आणि हे वर्ष देखील ते जल्लोषात साजरे करतात. कॅमेरा पर्सन नागेशसह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.